हॅलो पॅरेंट्स, मी Dr. Smita Patil. बऱ्याच पालकांना प्रश्न पडलेला असतो की माझं बाळ जन्माच्या वेळेला गोरं दिसत होतं, परंतु आता बाळाचा रंग हा बदललेला आहे. तर चला जाणून घेऊया यामागचे वैज्ञानिक कारण. बाळ जन्मतः गोरं दिसतं कारण बाळ जेव्हा आईच्या गर्भाशयात असतं तेव्हा बाळाच्या त्वचेमध्ये मेलॅनिनचे प्रमाण अतिशय कमी असते. बाळाच्या जन्मानंतर काही आठवड्यातच या मेलॅनिनचे प्रमाण वाढू लागते. मेलॅनिन हा त्वचेला नैसर्गिक रंग देणारा घटक आहे. जन्मानंतर काही आठवड्यातच या मेलॅनिनमुळेच बाळाचा रंग हा स्थिर व्हायला लागतो. काही आठवड्यांनी बाळाचा रंग हा गव्हाळ, सावळा किंवा त्याच्या पालकांसारखा दिसतो. बाळ जेव्हा आईच्या गर्भाशयात असतं तेव्हा ते सुरक्षित असतं. बाळाच्या जन्मानंतर बाळाच्या आजूबाजूचं वातावरण किंवा सूर्यकिरण यामुळे देखील बाळाचा रंग बदलतो. तर बाळाच्या त्वचेची काळजी कशी घ्यावी? तर बाळाला आंघोळीनंतर बेबी मॉइश्चरायझर लावा. 6 महिन्यावरील बाळाला बाहेर जाताना बेबी सनस्क्रीन लावा. बाळाला आंघोळीसाठी कोणताही सोप न वापरता फक्त आणि फक्त बेबी बारच वापरा. ही माहिती जर उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.